ते म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं. तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात गेलेल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे डुबुक वड्याची भाजी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला रसा बनवण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी थोडंसं खोबरं, अर्धा इंच अद्रक, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि एक भाजलेला कांदा, थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये छान स्मूद असं याला फिरून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपल्याला डुबुक वड्यासाठी पीठ मळून घ्यायचे. आता डुबुक वड्या ह्या बेसन पिठाच्या बनवल्या जातात, तर त्याच्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ही भाजी मी दोन तीन माणसाच्या हिशोबाने बनवत आहे. अर्ध्या वाटी बेसन पिठाच्याही चांगल्या वीस पंचवीस डुबुक वड्या बनवून तयार होतात. तर इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. जसं की इथं मी अर्धा चमचा अर्धा चमच्याला थोडासा कमी ओवा हातावर क्रश करून घातला आहे, म्हणजे आपण चिमूटभर म्हणू शकतो. तसंच चिमूटभर जिरे घालून घेतलेले आहेत. अर्धा चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. सोबतच इथं अर्धा चमचा, छोटावाला अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. सोबतच हळद पावडर घातलेली आहे आणि एक एक छोटासा चमचा धना पावडर घातलेले आहे आणि चिमूटभर इथं गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच इथं आपल्याला थोडंसं आपलं पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून घ्यायचे. मस्त मसाले पिठाला लागले की पाणी थोडं थोडं घालायचं आणि पाणी घालून जसं आपण चपात्याला पीठ मळतो म्हणजेच पुऱ्याला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. एकदम जाडसर, जसंच आपण पुऱ्याला पीठ मळतो ना, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही, मध्यम असं छान इथं पीठ मळून घ्यायचं. हलकंसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि इथं पीठ मळून घ्यायचं. बेसन पिठामध्ये भाडकीने पाणी ओतलं की लगेचच ते पातळसर होतं, म्हणून हलकंसं थोडं थोडं पाणी शितुडा शितुडा शिपून घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं, नाहीतर करायचं होतं थोडं आणि होऊन बसतं जास्त, अशी पद्धत याची होऊन बसते. म्हणून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता एवढं माझं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यात डुबुक वड्या बनवायच्यात. तुम्ही या वड्या हाताला पीठ लावूनही बनवू शकता किंवा तेल लावूनही. मी आता इथं तेलात हात बुडून घेतलेला आहे आणि इथं मी वड्या बनवायला घेत आहे. ह्या वड्या मोठ्या मोठ्या नसतात, छोट्या छोट्या इथं ह्या वड्या तयार करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं वड्या बनवल्या आहेत. अशाच बाकीच्या मी सर्व वड्या बनवून घेणार आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी दोन वड्या बनवून घेतले, दोन वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथं दोन वड्या बनवून ठेवायच्या आणि लगेच आपल्याला ना डुबुक वड्याचा रस्सा घालायला घ्यायचा आहे. मग जोपर्यंत रस्सा उ उकळत आहे तोपर्यंत बाकीच्या वड्या करू करून घ्यायच्या. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये तुम्हाला हवं तेवढं तेल घालून घ्या. तेल गरम झालं की चिमूटभर जिरे इथं घालून घ्यायचे. जिरे छान तेलामध्ये फुलले की लगेचच आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते वाटण इथं घालून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर छान दोन तीन मिनिट मध्यम गॅसवर हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. मस्त जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत छान तेलामध्ये इथं हे दोन तीन मिनिट वाटण परतून घ्यायचं. तर दोन चार मिनिटामध्ये छान इथं हे वाटण आपलं तेलामध्ये परतून होतं. वाटण परतून झालं की इथं आपल्याला थोडेसे पावडर मसाले घालायचे आहेत. डुबुक वड्याची भाजी ही काळ्या मसाल्यातच बनवलेली जात बनवली जाते. हा माझा घरगुती काळा मसाला आहे, आम्ही घरीच बनवतो. तर छोटे दोन चमचे काळा मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मटन मसाला. मटन मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असला तर घाला, नाही घातला तरी चालेल. दोन तीन चमचे धना पावडर सोबत चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. आता ह्या सर्व मसाले आता हे सर्व मसाले छान वाटणासोबत मिक्स करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. आता इथं मसाले आपले छान परतून झालेले आहेत. तर इथं आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. कोमट पाणी घातलं तरी चालेल आणि आपलं नॉर्मल पाणी घातलं तरी चालेल. पाणी घातल्यानंतर छान भाजी मस्त मिक्स करून घ्यायची. आणि आता भाजीला जोपर्यंत उकळी फुटत नाही, म्हणजे भाजी उकळी फुटायला येत नाही, छान गरम होत नाही, तोपर्यंत ज्या आपल्या वड्या आहेत बाकीच्या त्या वड्या बनवून घ्यायच्या. भाजीला छान उकळी फुटायला सुरुवात झाली म्हणजे एक उकळी आली की लगेचच आपण ज्या तयार केलेल्या वड्या आहेत त्या वड्या एक एक करून भाजीमध्ये टाकून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता छान भाजीला उकळी फुटलेली आहे. तर इथं मी वड्या घालून घेत आहे.
तर वड्या सर्व घालून घ्यायच्या आणि वड्या घातल्यानंतर छान दहा पंधरा मिनिट मध्यम गॅसवर ही भाजी शिजून घ्यायची. पंधरा मिनिटामध्ये छान मस्त मौसूद अशा आपल्या ह्या डुबुक वड्या भाजीमध्ये शिजून तयार होतात आणि भाजी ही आपली छान मस्त रशी उतरते.
दहा मिनिट मध्यम गॅसवर आणि पाच सात मिनिट लो टू मिडियम गॅसवर भाजी ठेवून घ्यायची आणि मस्त इथं तुमची मस्त सरभरीत आणि चटपटीत अशी डुबुक वड्याची भाजी तयार झालेली असेल. तुम्ही पाहू शकता भाजीला कलर टेक्चर किती भारी आलेला आहे, एकच नंबर. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली डुबुक वड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही तुमच्या घरी एक वेळेस नक्की ही भाजी बनवून खावी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.